नमस्कार, जय जय रामकृष्ण हरी. संतकृपा या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण येणाऱ्या आषाढी वारी विशेष विठ्ठलाचं सुंदर भजन ऐकणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. रुक्मिणी चालली नटून राऊळाच्या वाटन, रुक्मिणी चालली नटून राऊळाच्या वाटन, रथात बसून नेलं तिला द्वारकेच्या नाथान, रथात बसून नेलं तिला द्वारकेच्या नाथान. रुक्मिणी चालली नटून राऊळाच्या वाटन, रथात बसून नेलं तिला द्वारकेच्या नाथान, रथात बसून नेलं तिला द्वारकेच्या नाथान, रथात बसून नेलं तिला द्वारकेच्या नाथान. रुक्मी होता गतीचा भाऊ, शिशुपालाला केलं तिला देऊ. रुक्मी होता गतीचा भाऊ, शिशुपालाला केलं तिला देऊ. तिचा धावा ऐकून, तिचा धावा ऐकून श्रीकृष्ण आले धावून, रथात बसून नेलं तिला द्वारकेच्या नाथान, रथात बसून नेलं तिला द्वारकेच्या नाथान. रुक्मिणी चालली नटून राऊळाच्या वाटन, रथात बसून नेलं तिला द्वारकेच्या नाथान, रथात बसून नेलं तिला द्वारकेच्या नाथान, रथात बसून नेलं तिला द्वारकेच्या नाथान. परंपरा ही कुळाची रीत, अंबाबाईच्या दर्शनाला जात. परंपरा ही कुळाची रीत, अंबाबाईच्या दर्शनाला जात. सख्या मैत्रिणी घेऊन, सख्या मैत्रिणी घेऊन आले राऊळाच्या वाटेन, रथात बसून नेलं तिला द्वारकेच्या नाथान. रथात बसून नेलं तिला द्वारकेच्या नाथान. रुक्मिणी चालली नटून राऊळाच्या वाटन. रथात बसून नेलं तिला द्वारकेच्या नाथान. रथात बसून नेलं तिला द्वारकेच्या नाथान. रथात बसून नेलं तिला द्वारकेच्या नाथान. अंबाबाईचा धावा तिन केला, जन्मोजन्मीचा साथी धावून आला. अंबाबाईचा धावा तिन केला, जन्मोजन्मीचा साथी धावून आला. रुक्मिणी नेली चोरून, रुक्मिणी नेली चोरून या गोपाळ कृष्णान. रथात बसून नेलं तिला द्वारकेच्या नाथान. रथात बसून नेलं तिला द्वारकेच्या नाथान. रुक्मिणी चालली नटून राऊळाच्या वाटन. रथात बसून नेलं तिला द्वारकेच्या नाथान. रथात बसून नेलं तिला द्वारकेच्या नाथान. रथात बसून नेलं तिला द्वारकेच्या नाथान. तुकड्या दास म्हणे ही सत्य कहाणी, खोटी नाही हो पुराणाची वाणी. तुकड्या दास म्हणे ही सत्य कहाणी, खोटी नाही हो पुराणाची वाणी. नीती धर्म पाळून, नीती धर्म पाळून केले रुक्मिणी हरण. रथात बसून नेलं तिला द्वारकेच्या नाथान. रथात बसून नेलं तिला द्वारकेच्या नाथान. रुक्मिणी चालली नटून राऊळाच्या वाटन. रथात बसून नेलं तिला द्वारकेच्या नाथान. रथात बसून नेलं तिला द्वारकेच्या नाथान. रथात बसून नेलं तिला द्वारकेच्या नाथान. गोपाल कृष्ण भगवान की जय. धन्यवाद.